नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
तुमची मागणी असणार आहे?
इसके लिए उधर जाना था.
परभणीमध्ये जे संविधानाची विटंबना झाली, या संपूर्ण आंदोलनाचं नेतृत्व माझे वडील लोकनेते विजय वाकोडे करत होते आणि पोलीस प्रशासनाने जाणून बुजून केलेलं हे कट आहे. ह्याच्यामध्ये आमच्या सोमनाथ सूर्यवंशी नावाचा युवक पोलीस प्रशासनानं त्याला अतिशय अमानुषपणे मारलं आहे आणि त्या घटनेमध्ये त्याचा जीव गेलेला आहे.
यश पत्रकार का करतोय कुमार भाऊ?
आणि याच पोलीस प्रशासनानं माझ्या वडिलाला सुद्धा जे शांतता प्रस्तावित करत होते त्यांना एक नंबरचा आरोपी केलेला आहे आणि यामुळे माझे वडीलसुद्धा त्यांनी जीव गमावलेला आहे.
मोबाईल खाली घे ना मोबाईल. मोबाईल खाली घे ना.
आमदार सुरेश धस साहेबांनी नेतृत्व केलेलं आहे आणि आम्हाला आज मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी घेऊन आलेलो आहे.
मोबाईल खाली घे ना यार.
काय मागणी राहणार तुमच्या मुख्यमंत्र्यांकडे?
मुख्यमंत्र्याकडे आमची प्रामुख्याने मागणी राहणार आहे की जे पोलीस प्रशासन होतं परभणीचं, जे LCBचे PI Ashok Gorband, आमचे मोंढा पोलीस स्टेशनचे मरे आणि तोरणर या तिघांनी जो अमानुषपणे धांदल माजवलेली परभणीमध्ये, त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेलेला आहे आणि परभणीची ही घटना त्यांनी जाणून बुजून करून आणलेली आहे. कारण की जेव्हा घटना घडत होती, जेव्हा 101 लोक रस्त्यावर होते तेव्हा पोलीस प्रशासन जागेवर नव्हतं, जेव्हा तोडफोड होत होती तेव्हा पोलीस प्रशासन कोणाला हटवत नव्हतं. ह्या सर्व घटनेला जबाबदार पोलीस प्रशासन आहे आणि या पोलीस प्रशासनावर 302 हे ते 3-4 आरोपी जे आहेत त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हे सस्पेंड झाले सस्पेंड नाही तर रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे, अशी आमची प्रामुख्याने मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे.